पाहूयात पुढची बातमी. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. भरत गोगावले आणि योगेश कदम बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोबाईलवरून संवाद साधलाय. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किल्ले रायगडाच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन करणारे बच्चू कडू यांचं आंदोलन आज तिसऱ्या दिवशीही सुरूच राहणार आहे. आज मंत्री भरत गोगावले आणि योगेश कदम बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत. शनिवारी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली होती. त्यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बच्चू कडू यांच्याशी मोबाईलवरून संवाद साधलेला आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिव्यांगांच्या प्रश्नावरती बैठक आयोजित करण्याचं यावेळी निश्चित झालंय. दरम्यान बच्चू कडू यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड होत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्यावरती लक्ष ठेवून असलेल्या डॉक्टरांनी हे सांगितलंय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. बच्चू कडू यांची प्रकृती सध्या कशी आहे आणि आज भरत गोगावले हे देखील भेटीसाठी येणार आहेत, त्या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. काल त्यांची भेट जिल्हाधिकारी किसन जावळे, रायगडचे अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी घेतली आणि त्यांच्या बातचीतीनंतर थेट स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांच्याशी संवाद साधला. एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात दिव्यांगांच्या प्रश्नांच्या बाबत बैठक लावू आणि आपण सविस्तर यावर तोडगा निघेल, काय मागण्या कशा पद्धती असतील यांच्यावर सविस्तर चर्चा करू असे आश्वासन स्वतः Devendra Fadnavis यांनी त्यांना दिले. मात्र आजचा तिसरा दिवस आहे. कालच त्यांची जी तब्येत होती ती खालावली होती आणि त्यामुळे डॉक्टरांनी उपचार घ्यावी अशी विनंती बच्चू कडू यांच्याकडे सातत्याने डॉक्टर करत होते. मात्र बच्चू कडू या विनंतीला मान्य करत नाही. अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. मंत्री भरत गोगावले आणि मंत्री योगेश कदम या आज त्यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या ज्या प्रश्न आहेत दिव्यांग आणि शेतकरी बाबत यांची माहिती बच्चू कडू त्यांना देतील आणि त्यानंतर भरत गोगावले हे काय आश्वासन देतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यांच्या आश्वासनानंतर बच्चू कडू काय पुढची भूमिका घेतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आणि अत्यंत हा महत्त्वाचा दिवस असणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.